नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातली महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव आजच्या मितीला वाशिम या ठिकाणी मिळाला आहे 47 रुपये ते 63 रुपयापर्यंत. सर्वोत्तम दर 6235 ते 6300 रुपये. सरासरी दर वाशिममध्ये 5700 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. वाशिम अनसिंगमध्ये 600 क्विंटल अवकाले 4750 ते 5200 रुपये. वाशिम अनसिंग या ठिकाणचा आजचा बाजारभाव 47 ते 52 रुपयापर्यंत वाशिम अनसिंगचा सोयाबीन मार्केट रेट. उमरेडमध्ये पिवळे सोयाबीन 1610 क्विंटल अवकाली 4000 रुपये ते 5400 रुपये प्रति क्विंटलचा उमरेडचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्यानंतर वर्धामध्ये पिवळा सोयाबीन 129 क्विंटल अवकाले 4150 ते 4970 रुपये प्रति क्विंटलचा वर्धा या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट 41 ते 50 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चिखलीमध्ये 2500 क्विंटल वकले 4200 रुपये ते 5300 रुपये प्रति क्विंटलचा चिखलीचा आजचा सोयाबीन मार्केट रेट, सोयाबीन बाजारभाव लेटेस्टमध्ये आपण पाहतो आहे. लासलगाव निफाडमध्ये पांढरा सोयाबीन जो आहे 133 क्विंटल अवकाले 3900 रुपये ते 5222 रुपये. लासलगाव निफाडचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 39 ते 52 रुपयापर्यंत आहे. मेहकर मार्केट लोकल सोयाबीन जे आहे 900 क्विंटल अवकाले 4400 रुपये ते 5400 रुपये. मेहकरचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 44 ते 54 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच कोपरगावमध्ये लोकल सोयाबीन जे आहे 217 क्विंटल वकले 4391 रुपये ते 5200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोपरगाव मार्केटमध्ये सरासरी दर 44 ते 52 रुपयापर्यंत आहे. माजलगावमध्ये 1251 क्विंटल वकले 4000 ते 5100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव माजलगाव मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 40 ते 51 रुपयापर्यंतचा माजलगावचा बाजारभाव. कारंजा मार्केटमध्ये बाजारभावाची अपडेट जी आहे ती बाजारभाव आलेले आहे 46 रुपये ते 52 रुपयापर्यंत 5000 रुपये 5000 क्विंटलची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. कोरेगाव मार्केट 106 क्विंटल अवकले 5328 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोरेगाव मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 53 ते 54 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला जाताना दिसत आहे. त्यानंतर तुळजापूर मार्केट 580 क्विंटल अवकले 5050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट सरासरी दर तुळजापूर मार्केटचा आजचा बाजारभाव आपल्याला दिसत आहे. यवतमाळ मार्केटमध्ये सुद्धा 828 क्विंटल अवकाले सरासरी दर जो आहे 4200 रुपये ते 5500 रुपयापर्यंतचा यवतमाळचा आजचा बाजारभावाची अपडेट आपल्याला दिसते आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील लासलगाव विंचूरमध्ये 310 क्विंटल अवकाले सरासरी दर जो आहे 3000 ते 5200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट सरासरी दर 30 ते 52 रुपयापर्यंत आजचा सोयाबीन मार्केटचा रेट आपल्याला पाहायला मिळते. सिंधी सेलूमुळे पिवळा सोयाबीन 266 क्विंटल अवकाले सरासरी दर जो आहे तो 38 ते 51 रुपयापर्यंत सिंधी सेलूचा आजचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट महत्त्वाचे मार्केटमध्ये काटोल मार्केट 172 क्विंटल सोयाबीन आवक आलेली आहे. सरासरी दर जो आहे 37 ते 52 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो.
तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट बुलढाणा मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे तो आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळतो, 4500 ते 5100 रुपये. पिवळी सोयाबीन आवक जी आलेली आहे या ठिकाणी आपल्याला आवक बसते 45 ते 52 रुपयापर्यंत. मंगळूर पीरमध्ये सोयाबीन बाजारावर तेजीत आहे. 1687 क्विंटल आवक आलेली आहे. सरासरी दर जो आहे 49 ते 60 रुपयापर्यंत. सर्वोत्तम दर 6000 रुपये आपल्याला मंगळूर पीर या ठिकाणचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाण डिग्रसमध्ये 410 क्विंटल आवक आले, 4240 ते 5800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट डिग्रस या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेटेड बाजारभाव आहे. मूर्तिजापूर मार्केट पिवळी सोयाबीन 700 क्विंटल आवक आले. सरासरी दर जो आहे 4500 रुपये ते 5175 रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीन अपडेट रेट आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीन बाजार वाढणार आहे. सोयाबीन मार्केटची लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.